युगेंद्र पवार विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता. बारामतीमधून युगेंद्र पवारांना उमेदवारी देण्याचा कार्यकर्त्यांचा आग्रह. शरद पवार काय निर्णय घेणार याकडे लक्ष. विधानसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे सज्ज. लवकरच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचे राज्यभर दौरे. शिवसेनेच्या वर्धापन दिनानंतर राज्यव्यापी मेळाव्यांना सुरुवात होणार. महायुतीमध्ये निधी वाटपावरून वादाची शक्यता. निधी वाटपावरून शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार नाराज. मुख्यमंत्री स्वतः अजित पवारांशी बोलणार. वर्षावरील बैठकीत एकनाथ शिंदेंचं आमदारांना आश्वासन. पुण्यातील पूरस्थितीची सुप्रिया सुळेंकडून पाहणी. पुण्याच्या स्थितीला सरकार जबाबदार असल्याचा आरोप. तर गाजावाजा केलेल्या स्मार्ट सिटीचं काय झालं, सुळेंचा सवाल. नायडू नितीश कुमारांमुळे मोदींच्या हातात सत्ता. मोदींची सत्ता उधारीची, संजय राऊतांचा निशाणा. तर मित्रपक्षांना छोटी मंत्रालय देऊन सन्मान न केल्याचीही टीका. नरेंद्र मोदींच्या नव्या मंत्र्यांचं work mode on. S Jaishankar, Ashwini Vaishnaw, Chirag Paswan यांच्यासह अनेक मंत्र्यांनी स्वीकारला पदभार. जनतेचं काम करा, अहंकार बाळगू नका, सरसंघचालक मोहन भागवतांकडून भाजप नेत्यांना कानपिचक्या. तर मणिपूरमधील वाद मिटवण्यास प्राथमिकता द्या, मोदी सरकारलाही भागवतांचा सल्ला. पेट्रोल भरताना अचानक दुचाकीला आग. संभाजीनगरच्या वाळूजमधील घटना. वेळेत आग विझल्यानं अनर्थ टळला.